जर तुमचा नवरा तुमच्यापेक्षा वयाने मोठा असेल ना तर त्याच्याशी वाद घालू नका, कारण हे म्हातारे कोणाचंच ऐकत नाही.
अगं काल ना तुझी मैत्रीण माझ्या स्वप्नात आलती बघ.
एकटीच आली असेल.
हा, पण ते तुला कसं कळलं?
तिचा नवरा माझ्या स्वप्नात आलता ना, स्वप्न मला पण पडत्यात.
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर समोरून एखादी बाय जात असली की नाही तर तो तिच्याकडेच बघणार, जर मी तो असलो तरी, नाहीतर काय.
पोरांनो, तुम्ही पळून जाऊन लग्न करू नका, कारण तुमच्या मम्मीनी तुमच्या भरोशावरच लोकांना चांगले आहेर देऊन ठेवले. तर
घ्या माझी शपथ, तुमच्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरी पोरगी आलीच पाहिजे नाही.
तू दुसरीच आहे.
पुरींचे लई नखरे असतात, म्हणून देवानी पुरींना दोन घर दिलेले असतात, एक माहेर आणि दुसरं सासर. एकावरच लोड नको ना, म्हणून हो.
पुरुषांचं कसं झालंय माहिती का, घरची बाई मुठीत आणि बाहेरची बाई मिठीत.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लवकराव वाटतंय.
भावा, दारू पिऊन एक वेळेस गटारीत पड, पण पोरीच्या प्रेमात काय पडू नकोस, लय वाटोळ होत रे.
ज्यांना ज्यांना वाटतं ना लग्नानंतर आपली बायको चुकली नाही पाहिजे, त्यांनी लग्न झालेली बाई केली पाहिजे.
नजर ठेवतो प्रत्येक बाईवर, नजर ठेवतो प्रत्येक बाईवर, लपड बिपड काही नाही हो, कारण माझा भाऊ आहे ऑटो ड्रायव्हर.
ती म्हणली होती धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. आमचा गण्या एवढा हळूहळू गेला की तिला दोन लेकरं झाली.
पोरांना तर आजकालचं वातावरण बघून असं वाटत असेल लग्न करणं म्हणजे स्वतःची सुपारी दिल्यासारखं आहे.
बायको काळी केली तर लोक नावं ठेवतात आणि गोरी केली तर लाईन मारतात. आता करावं तर करावं काय? बजाव काका.
बाई वरून दिसते गो.
देवा, बाद झाला आता, आम्हाला नाही सिंगल राहायचं आता, आमचा पण एक जुगाड लावून दे.
आज माझ्या मित्राला राशन दुकानाच्या लाईनीमध्ये जुना पासवर्ड दिसला, पण तिच्या कमरेवर एक वर्षाचा OTP बसला होता.
एक दिवस लग्न होणारच आहे, मग पोरगी पटवायचं टेन्शन घ्यायचंच कशाला भावा. बजाव काका.
आम्ही काय म्हणतोय, असं रिकामं बसण्यापेक्षा आमच्यावर प्रेम तर करा.
मित्रांनो, जोडी जरी आकाशात बनली असेल ना तरी पण सेटिंग साठी तडफड जमिनीवरच करावं लागते.
माणूस 1 रुपयाची शॅम्पूची पुडी फोडताना लगेच विचार करतो की अर्धी उद्यासाठी ठेवू, पण 200 रुपयाची क्वार्टर फोडताना असा विचार नाही करत की अर्धी उद्यासाठी ठेवू. बजाव काका.
काही पोरींचे ना टकले, हेंद्रे आणि विचित्र नवरे बघून मनात एकच विचार येत आहे, हिनं 16 सोमवारला काय खाल्लं तर नसेल ना?
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
भाताला इंग्लिश मध्ये म्हणतात राईस, भाताला इंग्लिश मध्ये म्हणतात राईस. आहो तुम्हीच बर का माझी पहिली आणि शेवटची चॉईस.
माझी सासू तुझी मदर, ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून.
सकाळी उठल्या उठल्या बायकोचा चेहरा बघत जावा, दिवस चांगला जात आहे. मग ती बायको कुणाची का असणार.
पुढचं माझं मी बघीन गे, तुझं ना माझं लगीन गे.
माझ्या भावाच्या वर्गातल्या पोरींना लेकर झाले आणि माझा भाऊ अजून बी लोकांच्या लग्नामध्ये मंडपच टाकलाले.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
ह्यांना भेटा, हे आजपर्यंत एकही मुलगी पटवू शकले नाहीत.
बायकोनं जर थोडं जेवण घेता का ऐवजी थोडी घेऊन जेवता का असं बोललं असतं तर नवरा बायकोमध्ये कधीच भांडणं झाले नसते. खरं की नाही?
ज्यांच्या नशिबात प्रायश्चित लिहिलेलं असतंय त्यांच्या बायका उन्हाळ्यात सुद्धा माहेरी जात नाही.
मुलगी फक्त घर सांभाळणारी घरात आणा, पूर्ण गाव सांभाळणारी नाही. चेहरा भोळा आणि लफडी 16. बजाव काका.
अहो, लग्न झाल्यानंतर ना तुम्ही आता माझ्यावर प्रेमच करत नाही.
अगं येडे, परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करते का?
आयुष्यात किती पण कांड कर भावा, पण ड्रीम 11 वर करोडपती व्हायचे स्वप्न कधीच बघू नको.
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही, माझा नवरा पण त्याच बाजूला असणार. नाहीतर काय.